नाम ज्या भक्तांनी घेतलं, भक्त कोणालाही म्हणत नाही. भक्त ऐसे जाना जे देव उदास गेले आशापाश निवारुणे. भक्त कोणालाही म्हणत नाही. भक्ताचे चार प्रकार सांगितले. ऐकणारी मंडळी सुज्ञ आहे. ज्ञानेश्वरीतली भाषा सांगतो. प्रशांत बाबा बसलेला आहे. माझे गुरुबरे सांगायचे रे, ज्या कीर्तनकाराच्या कीर्तनामध्ये ज्ञानेश्वरीची ओवी नाही ते समजून चालायचं वांजोट कीर्तन आहे. विठाल विठाला विठाला विठाला. मी बोलतोय दादा, मुद्दा धरून बोलतो मी, फालतू कधी बोलत नाही. गाल बोट लागेल परमार्थाला तसं कधी बोलत नाही. ऐका, कडवळ्याचं बोलणं आहे. संतांनी ज्ञानोबारायांनी ओवी बोलावी का? अरे चार प्रकारचे भक्त आहे. पहिला अर्थ म्हणजे, दुसरा जिज्ञासू बोलीजी, तिसरा अर्थार्थ जाणीजी, चौथा ज्ञानी या. पहिला अर्थ भक्त आहे. अर्थ भक्त कोण झाली त्याचा कथाभाग सर्वांना माहित आहे. अरे कौरवी पांचाळी सभी माझी आणिले, सभी माझी आणिले, वस्त्रारण वस्त्रे वस्त्रारण वस्त्रे कैसे झाली माऊली.
कौरवे पांचाळी सभे आणले, बाजी सभे आणले, वस्त्रा ते वस्त्रा ते केले मामले.
पांडुरंगे यो पांडुरंगे,
पांडुरंगे पांडुरंगे,
पांडुरंगे यो पांडुरंगे,
पांडुरंगे पांडुरंगे.
कौरवे पांचाळी सभी माझी आणिले, सभी माझी आणिले, वस्त्रारण वस्त्रे वस्त्रारण वस्त्र कैसी झाली माऊली.
कौरवे पांचाळी सभे आणले, सभे आणले, वस्त्र केले मावले.
याला अर्थ स्वरानं हाक मारली जगाच्या मालकाला, जगाचा मालक का? ज्या वेळेला दुर्योधनाने सांगितलं दुःशासन जी भैया जा, द्रौपदी के बाल पकड़कर द्रौपदी को इस भरी हुई सभा में लेकर आओ. साऊंड सुंदर आहे, अप्रतिम साऊंड आहे. दादाचं नाव सुटलं <laughs> नाही का? ओ महाराज, ज्या वेळेला दुर्योधनाने सांगितलं दुःशासन जी भैया जाओ, द्रौपदी के बाल पकड़कर द्रौपदी को इस भरी हुई सभा में लेकर आओ. दुःशासन गेला आणि द्रौपदीच्या महालात आला. द्रौपदीने विनंती केली, अरे या, आदर केला, या दुःशासनजी या, बसा. ज्या वेळेला दुःशासन आला, बसला नाही, पण द्रौपदीच्या केसाला हात लावला. बाबा काय, द्रौपदीच्या केसाला हात लावला. द्रौपदी ओरडली आणि सांगायला लागली, हे दुःशासना, मी तुझी भाभी आहे, भाभी ही माय समान आहे, आई आहे. ज्या दिवशी आई मरण पावली समजून चला मोठ्या भावाची पत्नी हे आपली माय आहे. ऐका, माय आहे. अरे तुझी आई समान असणारी माझ्या केसाला हात लावला. द्रौपदी, तुझे पाचीचे पाची मालक आम्हाला हरले. तो धर्मराजा बहु पुण्यराची, का दूत खेळे दुर्योधनासी, हरोनी कांता केली उपाधी. विनाश काले विपरीत बुद्धी, विनाश काले विपरीत बुद्धी. तुझा मालक हरलाय आम्हाला. द्रौपदीचे केस पकडले, द्रौपदीला फरफट सभेमध्ये नेलं. कथा भाग माहीत आहे, महाभारत सांगण्यासाठी नाही आलो, पण सांगण्या सांगण्यासाठी गोड विषय वाटतो, भाग आहे. ज्या वेळेला द्रौपदीला फरफटत सभेमध्ये आणलं, पहिल्यांदा लक्ष पितामह भीष्माचार्यांकडे गेलं. आचार्य, मी हरल्या गेले का? माझे पाचीचे पाचीही मालक परतंत्र्यात गेले. मग द्रौपदी पणावरती लावण्याचा अधिकार यांना शिल्लक बाकी आहे का? मी पतिव्रता आहे. पतिव्रता कोणालाही म्हणत नाही, नेम आहे. पतिव्रतेचा नेम तुम्ही घ्या, तुम्ही समजून. आपल्या पतीला नित्य मानते देवा प्रमाण. पतीला आला राग तरी बोले हसून, अपराधाने क्षमा मागते पदर पसरून. देवाला म्हणे पतीच्या आधी द्या मला मरण, तुळशीला पाणी घाली नित्य नियमाप्रमाण. मला किती दारुड्या असला, कोणी उमेदवाराची दारू पेली तो आला डिंगडॉंग करत, भाऊ आले पाहिजे. हो, भाऊचं शीट कसं पडलं? हो, शीट जाऊ दे, त्या संडाचं शीट उलट झालं. त्या शीटाकडे लक्ष देऊ नको. आजकाल तरुण पोरही दादा जीवन बर्बाद करू राहिले. तो नेता पडला म्हणून त्या नेत्याचा स्वप्नात विचार करतो, साहेब पडले, साहेब वाईट झालं, साहेब पडले वाईट झालं.
अरे जो नेता पडल्यानंतरही दुलईमध्ये आराम आरामात घोरल्याशिवाय राहत नाही, ज्या नेत्याला तुझ्या भविष्याची चिंता नाही आणि तो काय त्या नेत्याची चिंता करतो. ऐका, मी सहज बोलतोय. आज आम्ही फिरत असताना गावगावचं वातावरण आम्हाला पाहायला मिळते बाबा. मतदान झालं पण गावामध्ये विस्कळीत समाज झाला. कोणासाठी? त्या लोकांसाठी. गावातलं आपण एकामेकाशी बोलल्याशिवाय राहत नाही. मतदान एका दिवसाचं, वैरत्व जन्म जन्माचं करू नका जीवनामध्ये. अरे संध्याकाळी सहा वाजता मतदान झालं, सात वाजता एकत्रित येऊन बसा, आरामात गप्पा मारा, प्रेमानं गप्पा मारा. समजून चला, त्या नेत्यांसाठी त्या लोकांसाठी आपल्या गावामध्ये भावाभावामध्ये फूट करू नका. अरे हा संदेश आहे. मला तिकडं जायचं नाही, पण ज्या वेळेला द्रौपदीला आणलं, द्रौपदीचं लक्ष कृपाचार्याकडे गेलं. आचार्य मी हरल्या गेले का? माझे पाची पती परतंत्र्यात गेले, मला पणावरती लावण्याचा अधिकार शिल्लक राहतो का आचार्य? आचार्य बोलले नाही, पुरी मी बोलू शकत नाही. देवाला आवाज दिली, कुठे गुंतलासी
द्वारकेच्या राया वेळ काच कया लाविला, वेळ काच कया लाविला.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ काच कया लाविला, ओ वेळ काच कया लाविला.
कोठे गुंतलाचे द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलाचे द्वारकेच्या राया, वेळ काच कया लाविला, वेळ काच कया लाविला.
वा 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 गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ काच कया लाविला, वेळ का सकया लाविला.
कुठे गुंतलासी द्वारिकेच्या राया, वेळ का सकया लाविला. जगाच्या मालकाला हाक मारली, तोरा झाले गरुडा टाकेली माग, द्रौपदीच्या लागे नारायण. जगाचा मालक आला, आर्त स्वराने हाक मारली, म्हणून आर्त द्रौपदी आहे. भक्ताचे अनेक प्रकार आहे, पण देव कोण्या भक्ताच्या घरी येतो? परितया पासिमी पांडवा हरपलासे गिसवा, जिथ नाम घोष बरवा करती ते माझा. त्यांच्याकडे मी येतो, त्यांचे सर्व काम करतो. अनेक भक्त झाले. ऐका, अठरा आगड पकड जाते. किती? बोला बोला बोला. तुम्हाला झोप लागली का? हा, काही नाराज आहे का तुम्ही? <coughs> महाराज म्हणता अठरा आगड पकड जाते. प्रत्येक समाजामध्ये संत झाले पांडुबाबा. किती? प्रत्येक समाजामध्ये संत झाले. यादी दिली. कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान.
कबीर मोमीन लतीफ मुसलमान, हे कबीर मोमीन लतीफ मुसलमान,
हो
कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर
मोमीन लतीफ मुसलमान.
सेना विधान विष्णुदास, सेना विधान विष्णुदास,
सेना विधान विष्णुदास, सेना विधान विष्णुदास,
सेना विधान विष्णुदास, सेना विधान विष्णुदास. टाळ टाळ.
विष्णुदास, सेना विधान.
कर्मधर्म त्यांचा, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण.
सर्व धर्म त्याचा झाला नारायण, सर्व धर्म त्याचा झाला नारायण, सर्व धर्म त्याचा झाला नारायण.
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
वा वा.
कबीर मुमीम लतीफ मुसलमान. कॅसेट बदलू का बाबा? कॅसेट बदलू का जराशी? हो, <laughs> हे जड जाऊ राहील. हो. कबीर मुमीम लतीफ मुसलमान, सेना नावी जान विष्णुदास, सेना नावी दास विष्णुदास. अनेक प्रमाण आहे. कान्होपात्रा कोदू पिंजारी तो दादू, भजनी अभेद हरीच्या पायी, नामयाची जनी कोण तिचा भाव. नामयाची जनी आहे पण तिचा भाव, तिची भक्ती. ऐका संतांचं चरित्र ऐका. नामयाची जनी कोण तिचा भाव, आणि जेवी पंढरी राव तिच्या सवी. हो, हा तिचा भाव आहे. प्रत्येक समाजामध्ये आणि प्रत्येक संतांचे काम. माझ्या जनाबाईचं काम कोणतं केलं आहे का? झाड लोट करी जनी, झाड लोट करी जानी,
झाड लोट करी जाणी, झाड लोट
केर भरी चक्रपाणी. माझ्या जनाबाईला झाडलोट करावं, झाडून काढायचं. ज्या दिवशी झाडून काढलं त्या दिवशी माझ्या जगाच्या मालकानं, अरे माझ्या जनाबाईच्या मागे भरपूर काम आहे. आवाज वाढव दादा. माझ्या जनाबाईच्या माग भरपूर काम आहे. भक्ती करते तेवढी, काम करते तेवढं. मग मी का माझ्या जनाबाईचं काम करू नये का? जगाच्या मालकानं, अरे ज्या जनाबाईनं केर झाडून जमा केलं ते केर माझ्या जगाच्या मालकानं टोपलीमध्ये भरावं, डोक्यावरती घ्यावं आणि उखरड्यावरती टाकून आणावं.